नमस्कार, Vikas Samacharमध्ये आपले स्वागत. आदिवासी समाजाच्या विकास कामाबाबत अर्नाळा ग्रामपंचायत येथे मीटिंग संपन्न. आदिवासी एकता परिषद संघटनेमार्फत अर्नाळा येथे आदिवासी समाजाच्या विकास कामाबाबत दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अर्नाळा ग्रामपंचायत येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. त्या मोर्चातील मागण्या आतापर्यंत ग्रामपंचायतीने किती पूर्ण केल्या केल्या याची विचारणा करण्यासाठी सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता आदिवासी एकता परिषद संघटनेमार्फत अर्नाळा ग्रामपंचायत येथे मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. त्या मोर्चातील मागण्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे परप्रांतीय शेर अब्बास हैदर अब्बास सिया उर्फ शेरू वाघ याच्या घरातील लावलेली घराला लावलेली अनधिकृत घरपट्टी रद्द करण्यात आली आहे व त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी अर्नाळा ग्रामपंचायतीने अर्नाळा सागरी पोलीस ठाणे यांना पत्र दिले आहे. आदिवासी समाजाच्या शेतघरांना घरपट्टी लावण्याचा प्रस्ताव तयार करणे. अर्नाळा शांतीनगर येथील पाड्यात जाणाऱ्या गुरुचरण जागेतील रस्त्यावर अतिक्रमण करून चाळी बांधून परप्रांतीयांना भाड्याने दिल्या आहेत, त्यामुळे सदर पाड्यात जाणारा रस्ता बंद झाला आहे. सदर अनधिकृत बांधकामावर ग्रामपंचायत वसई विरार शहर महानगरपालिका तहसीलदार वसई यांच्यामार्फत अतिक्रमणधारकावर गुन्हा नोंदवून संयुक्त कारवाई केली जाणार. क्रांतीवीर राघोजी भांगरे बिरसा मुंडा यांचे पुतळे सदर ग्रामपंचायतीच्या हद्दीत लावण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात करण्यात आला आहे. अर्नाळा ग्रामपंचायतपासून फॅक्टरी पाड्यापर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका निधीतून एकवीस फूट रुंद रस्ता व सात फूट खोल मुख्य गटार बांधून पाड्यातील गटाराचे मुख्य पाणी गटारात सोडणे. अर्नाळा शांतीनगर येथील कचरा साफ करून कचरा कुंडी ठेवणे. समुद्राजवळील शौचालय साफ करून पाण्याची व चार शीटने नवीन शौचालय बांधणे, दिवाबत्तीची व्यवस्था करणे, सदर रस्त्याचे गटार व फेवर ब्लॉक या कामासाठी साडेआठ लाखाचा निधी मंजूर करण्यात येणे. बच्छावपाडा येथे पिण्याचे पाणी व जाण्या येण्यासाठी रस्ता बनवण्यासाठी पंधरा लाखाचा निधी मंजूर करून काम करण्यासाठी प्रस्ताव इंजिनियरकडे दिला. खाडीपाडा येथे रस्ता बनविणे, उघडी बांधणे, समाज मंदिर बांधणे यांचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर कामात अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कारवाईसाठी पोलीस ठाणे येथे पत्र दिले जाणार आहे. शांतीनगर पाड्याचे नाव गाव नकाशावर वगळलेले वगळले गेले होते, ते नाव पुन्हा नव्याने नोंद करून नोंद करणे. पाच बंगला ते आनंद रिसॉर्टपर्यंत गटार बांधण्यासाठी एक लाख आठ हजार रुपयांचा निधी मंजूर करून प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. खाजगी रिसॉर्टचे पाणी आदिवासी पाड्यातून जाणाऱ्या गटारात सोडू नये. समुद्रावर जाणारा रस्ता नव्याने बनविणे. महिला दूत योजना. अर्नाळा विभागातील सर्व आदिवासी पाड्यावर नसलेल्या मूलभूत मूलभूत सुविधा पुरविणे इत्यादी कामे आदिवासी एकता परिषद पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे यांनी मोर्चात दिलेल्या मागणीपत्रानुसार मंजूर करण्यात आली आहेत, अशी माहिती अर्नाळा ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय नंदकुमार घरत यांनी दिली.
सदर मीटिंगला आदिवासी एकता परिषदेचे पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे, वसई तालुका कमिटीचे सदस्य, अर्नाळा ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, इंजिनियर व ठेकेदार तसेच अर्नाळा विभागातील संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. सदर अर्नाळा गावातील आदिवासी पाड्यातील विकास कामांबाबत मीटिंग शांततेत पार पाडल्याबद्दल व सरपंचपदी निवड होताना मदत केल्याबद्दल आदिवासी एकता परिषद पालघर जिल्हा अध्यक्ष दत्ता सांबरे व वसई तालुका कमिटी कार्यकर्ते यांचे सरपंच नंदकुमार घरत यांनी आभार मानून सदरची मीटिंग समाप्त करण्यात आली. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.